नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बारामतीत लाडक्या बहीण पराभव करतील, असे भाकीत संजय राऊत यांनी केल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शेअर बाजारात गुंतवणूक करून भरघोस परतावा मिळवून देण्याचं आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, अजित पवारांच्या कबुलीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पुण्यात पुन्हा मोठ्या प्रमाणात ड्रग्ज सापडलं, कुरिअरच्या माध्यमातून माल पोहोचवणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून तब्बल एक कोटी रुपयांचा ड्रग्ज साठाही जप्त केला. सरकारवर मी नाही तर जनता नाराज, आमच्या मागण्यांची दखल घेत नसेल तर निवडणुकीत त्यांना दखल घ्यावी लागेल; बच्चू कडूंचा इशारा.